नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप पीक विमा दोन हजार तेवीसची बरेच शेतकरी वाट पाहत होते, कारण मागच्या वर्षी पाऊस कमी पडला होता, खरीपामध्ये पेरणीसुद्धा कमी झाली होती आणि रब्बीचा बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा आलेला होता, मात्र खरीपाचा पीक विमा काही शेतकऱ्यांना आला नव्हता, काही शेतकऱ्यांना आला होता. आता मात्र मित्रांनो सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे आणि तो पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच येणार आहे. आता काही शेतकऱ्यांच्या खात्यात आलेला सुद्धा असेल. आता ज्या शेतकऱ्यांनी आलेला आहे त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा की आम्हाला आला आहे किंवा नाही आला आहे. आणि मित्रांनो त्याबद्दलची आपण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी नवनवीन माहिती आणत असतो. त्यामध्ये पीक विमा असेल, कांदा माहिती असेल किंवा शासनाचे नवनवीन जी आर असेल, शासनाच्या विविध योजना असतील, अशी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. जर आपल्याला पीक विम्याबद्दल आणखी अधिक माहिती हवी असेल तर आपण नवीन असाल तर नक्कीच चॅनलला Subscribe करून घ्या. तर चला मित्रांनो आपण ती पीक विम्याबद्दलची सविस्तर माहिती बघूया. तर मित्रांनो खरीप दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना विक्रमी विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत तब्बल सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये विमा भरपाई ही मिळणार आहे. आत्तापर्यंतची ही विक्रमी भरपाई आहे. यापैकी तीन हजार नऊशे पासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा झाले. उरलेले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू आहे असे कृषी आयुक्तालयाकडून या बातमीमध्ये दिसते. आणि गेल्या खरीपात राज्यात पाऊस कमी पडला होता, अनेक मंडलामध्ये पेरणीच करण्यात आली नव्हती, त्यामुळे या शेतकऱ्यांना विमा भरपाई लागू झाली होती. आता पेरणी न झालेल्या शेतकऱ्यांचे अर्ज हे छत्तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी होते. या शेतकऱ्यांना चौदा कोटी रुपये पीक विमा भरपाई मंजूर झाली होती. जवळपास सर्व भरपाई शेतकऱ्यांना मिळाली असं या बातमीमध्ये म्हणतंय. मग शेतकऱ्यांना मिळाली की नाही ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो अग्रिमची रक्कम दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये राज्यातील बहुतांशी जिल्ह्यामध्ये अनेक मंडळामध्ये पावसाचा मोठा खंड पडला, त्यामुळे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती हा ट्रिगर लागू झाला होता आणि शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम भरपाई देण्याच्या अधिसूचना अनेक जिल्ह्यामध्ये निघाल्या. कंपन्यांनीही हो नाही करत शेवटी अग्रिम मंजूर केला होता, कारण कंपन्या तयार नव्हत्या अग्रिम द्यायला, मात्र जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्यावर दबाव आणला आणि त्यामुळे शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळाला होता. अग्रिमसाठी तब्बल छप्पन लाख त्रेचाळीस हजार अर्ज पात्र ठरले. या शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये भरपाई मंजूर झाली. त्यापैकी दोन हजार पाचशे चोपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा झाले. आता अग्रिम भरपाईचे केवळ चोवीस कोटी रुपये शेतकऱ्यांना देणे आहे असे कृषी विभागाने या बातमीमध्ये सांगितले आहे. आणि त्यानंतर मित्रांनो, स्थानिक नैसर्गिक आपत्ती. आता त्यामध्ये सप्टेंबर आणि त्यानंतरच्या काही महिन्यामध्ये पावसाने शेतकऱ्यांचे नुकसान झाले. स्थानिक नैसर्गिक आपत्तीत नुकसानीच्या पूर्वसूचना दिलेल्या शेतकऱ्यांना पंचनाम्याअंती भरपूर म्हणजे भरपाई मंजूर झाली. स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या नुकसान भरपाईसाठी एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार विमा अर्ज पात्र ठरले. त्यापोटी शेतकऱ्यांना एक हजार चारशे सव्वीस कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी एक हजार अडुसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. उरलेले तीनशे अठ्ठावन्न कोटी रुपये लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता हे कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार, तर मित्रांनो जवळपास ज्या शेतकऱ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत अशा शेतकऱ्यांना हे पैसे मिळतील. त्यामुळे या वर्षीच्या पीक विम्याची आपण पीक पाहणी करावी. पीक पाहणी झाल्याच्या नंतर आपल्या पिकांचे नुकसान झाले की तात्काळ आपण तक्रार करायची आहे मित्रांनो. आणि ही पीक पाहणी करताना जो आपला डॉकेट I D किंवा तक्रार करताना जो डॉकेट I D येतो तो I D आपण सांभाळून ठेवायचा आहे. त्याचा मोबाईलमध्ये आपल्या स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे, कारण आपल्याला त्या विम्याची परिस्थिती पाहण्यासाठी किंवा त्याचं स्टेटस बघण्यासाठी तो लागतो. त्यामुळे या गोष्टी आता यापुढे करणं कंपल्सरीच म्हणजे करायचंच प्रत्येक शेतकऱ्यानं. आता त्यानंतर आहे काढणी पश्चात भरपाई. पीक काढणी पश्चात नुकसान भरपाईसाठी जवळपास दीड लाख अर्ज पात्र ठरले. या शेतकऱ्यांना एकशे सोळा कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी सहासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा झाले. उरलेले पन्नास हजार कोटी लवकरच शेतकऱ्यांना मिळणार आहेत. आता मित्रांनो, हे मिळाले का नाही मिळाले ते सुद्धा कमेंट करा. कोणत्या शेतकऱ्यांना मिळाले ते सुद्धा कमेंट करा. कोणत्या जिल्ह्यात मिळाले ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. आता पीक कापणी प्रयोगातून तीन हजार तेरा कोटी रुपये मंजूर झाले आहेत मित्रांनो. त्यामध्ये पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाईचा आकडा हा सर्वाधिक आहे. केंद्र सरकारने शेवटच्या क्षणी नुकसान भरपाई देण्याच्या सूत्रात बदल केला, त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त भरपाई मिळण्यास मदत झाली. पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाईसाठी बत्तीस लाख चौवेचाळीस हजार अर्ज पात्र ठरले. त्यापोटी शेतकऱ्यांना तीन हजार तेरा कोटी रुपये मंजूर झाले. त्यापैकी दोनशे बासष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यातही जमा झाले. उरलेले दोन हजार सातशे एकावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे काम सुरू असल्याचे कृषी विभागाने या बातमीत सांगितलेले आहे मित्रांनो. आता त्यामध्ये पीक विम्याची नेमकी स्थिती काय आहे ती पण बघूया.
पात्र अर्ज ठरले होते एक कोटी दहा लाख त्रेपन्न हजार. मंजूर विमा भरपाई होती सात हजार एकशे एकोणपन्नास कोटी रुपये आणि खात्यात म्हणजे शेतकऱ्यांचा जमा झाले तीन हजार नऊशे पासष्ट कोटी रुपये आणि शिल्लक रक्कम आहे तीन हजार त्र्याऐंशी कोटी रुपये. आता ही शेतकऱ्यांना वितरित केल्या जाणार आहे आणि शेतकरी मित्रांनो ही रक्कम नक्कीच मिळेल, कारण आता पुढे विधानसभेच्या निवडणूक आहेत, त्यामुळे हे पीक विम्याचे पैसे नक्कीच मिळणार आहेत. त्यामुळे आपल्याला आता यावर्षीसुद्धा पीक विम्याची तशीच काळजी घ्यायची आहे, कारण आपल्याला पीक पेरणी आता झालेली आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी करून घ्यायची. ई पीक पाहणी केल्याच्या नंतर आपल्या जर पिकाचं नुकसान झालं तर पीक विम्याची तक्रार शंभर टक्के प्रत्येक शेतकऱ्याने दाखल करायची, कारण तक्रार केल्यानंतर तुमच्याकडे जो नंबर येतो तक्रारीचा, तक्रार नंबर, तो सांभाळून ठेवायचा आहे. म्हणजे उद्या आपल्याला कंपनीकडे पुन्हा तक्रार करायला सोपं जातं मित्रांनो, कारण त्यावेळेस कंपनी विचारते तुम्ही तक्रार केली तर तक्रार क्रमांक सांगा, त्यांच्याकडे ती तक्रार असतेच, पण कंपनी आपल्याला विचारते, त्यामुळे तो आपल्याकडे असणं गरजेचं आहे. अशी ही माहिती होती मित्रांनो. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपला पीक विमा खरीपाचा मिळाला का नाही ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.